शिवजयंती निमित्त राका गावात स्वच्छता मोहीम, युवकांचा स्तुत्य उपक्रम. गावातील युवकांनी चार वर्षापासून सुरू असलेली दारूबंदी करून साजरी केली शिवजयंती. तालुक्यातील राका येथे पहिल्यांदाच सार्वजनिकरित्या एकत्रित येऊन एकोणवीस फेब्रुवारीला मोठ्या थाटामाटात महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. गावातील सर्व थोर पुरुषांचा पुतळ्यांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने गावात गेल्या काही वर्षापासून अवैधरित्या सुरू असलेली दारू बंद करण्यात आली. सोबतच सर्व युवक एकत्रित येऊन संपूर्ण गावाला झाडून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात प्रामुख्याने अजय लांजेवार उपाध्यक्ष सडक अर्जुनी, दानेश साखरे नगरसेवक अर्जुनी मोरगाव, तसेच भारत लाडे गोंदिया जिल्हा उपाध्यक्ष युवक काँग्रेस, हर्ष मोदी सरपंच सौंदड, तसेच रूपचंद लांजेवार, चुनीलाल मेंढे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन बेंदवार यांनी तर आभार हिमांशू मेंढे यांनी मानले. कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.